नमस्कार. आताची सर्वात मोठी बातमी. राज्यात पावसाचा जोर आणखी वाढणार. पुढील 4 ते 5 दिवस महत्त्वाचे. काय सांगतो हवामानाचा अंदाज, पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. महाराष्ट्रातील अनेक भागात पावसाने हाहाकार माजवला असून अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. कोल्हापूर, सातारा आणि सांगली परिसरात महापुराचा धोका निर्माण झाल्याने प्रशासन सतर्क मोडवर आहे. गेल्या 2-3 दिवसापासून काही भागामध्ये पावसाने विश्रांती घेतली होती, परंतु आता हवामान विभागाने पुन्हा पावसाचा जोर वाढणार असल्याचा इशारा दिला आहे. मुंबई, पुणे, सोलापूर, सातारा आणि कोल्हापूर येथे पावसाने जोरदार हजेरी लावली. पुण्यात पहिल्यांदाच पावसाने रेकॉर्ड मोडला आहे, तर मुंबईत पावसामुळे लोकल सेवा ठप्प झाली असून काही विमान उड्डाणे रद्द करण्यात आली आहेत. सध्या पावसाने थोडी विश्रांती घेतली असली तरी पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. कोकणात पावसाचा जोर कायम राहणार असून रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग येथे ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुणे आणि सातारा या जिल्ह्यांना देखील ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भात 30 आणि 31 जुलै व 1 ऑगस्ट रोजी बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुण्याच्या घाट परिसरात खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता असल्याने त्या भागाला रेड अलर्ट देण्यात आला आहे. विशेषतः घाटमाथ्याच्या परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. पुणे हवामान विभागाचे प्रमुख के. एस. होसाळीकर यांनी यासंबंधीची माहिती दिली आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.